एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची आलेली आहे. 2 ते 3 दिवसामध्ये डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीबाबत सध्या सोशल मीडियावरती विविध चर्चा सुरू आहेत. योजनेचे निकष बदलणारे आणि काही बहिणी अपात्र ठरणार आहेत, अशा विविध चर्चा होत आहेत. लाडक्या बहिणींना डिसेंबर हप्ता कधी मिळणार अशी धाकधुकी लागली आहे आणि या धाकधुकीमुळे असं यूट्यूबवर व्हिडिओ आले होते, सोशल मीडियावर व्हिडिओ आले होते की लाडकी बहीण योजनेमध्ये काहीसे थोडेसे बदल केले जाणार आहेत. तर हे पाहूया सविस्तरमध्ये. तर त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केलेली आहे. EPC अपेक्षा आहे 1-2 दिवसांमध्ये आणि लाडक्या बहिणीचा हप्ता या म्हणजे खरं तर 2-3 दिवसामध्ये देऊ असं अजितदादा म्हणाले आहे. पण आता या सर्व कामात व्यस्त सगळे थोडेसे काही टेक्निकल, आर्थिक व काही गोष्टी आहेत या कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम गागड्या बहिणींना आणि भाबड्या बहिणींना अस्तित्व करू इच्छितो की आपले पैसे लवकरच जमा होणार आहे. धन्यवाद यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे आजपासून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.